Good evening, good morning, नमस्कार मित्रांनो. उद्याच्या विविध स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आज हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी सेंड करत आहे. तो व्हिडिओ पूर्णपणे पाहाल अशी मी अपेक्षा करतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, T C S I B P S पॅटर्ननुसार परीक्षेला प्रश्न कशा प्रकारचे येतात आणि T C S I B P S म्हटलं की बरेच विद्यार्थी गोंधळामध्ये भयानक आहेत, तर ते दूर करण्यासाठी आज आपण उद्याच्या येणाऱ्या संभाव्य भरतीबद्दल, जिल्हा परिषद असेल, कुठल्याही क्लर्क असेल, या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी करण्यासाठी इंग्लिश खूप महत्त्वाचा भाग मानला जातोय. आणि त्या अनुषंगाने आपण एकदम साध्या टिप्स घेऊन आपल्याला मित्रांनो परीक्षेमध्ये काय करायचं, fill in the blanks, then spotting error, ज्यांना आपण एरर डिटेक्शन असं म्हणत असतो. आणि मग अशा प्रश्नाला सामोरे जाताना आपल्याला व्याकरणाची माहिती असणं गरजेचं आहे. आणि व्याकरण जर माहीत नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला तिथे अंधीटोला मारल्याशिवाय पर्याय नाहीये. तर तो वेळ येऊ नये म्हणून आपण आजच्या तासिकेमध्ये नंबर्स याने NOUN NUMBERS, आता या ठिकाणी NOUN NUMBERS म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये कॉन्फिडन्स आला पाहिजे की नेमकं याला मराठीमध्ये याचं भाषांतर काय मित्रांनो, वचन. There are two numbers of a noun, one singular, ज्याला आपण काय म्हणतो, एक वचन. A noun that denotes only one person or thing is said to be in the singular number. ज्या नामातून फक्त आणि फक्त एकाच व्यक्तीचा किंवा वस्तूचा, लक्ष द्या, किंवा एकाच घटकाचा जर बोध होतो अशा नामाला एक वचन असे म्हणतात. लक्षात घ्या, प्रथम आम्हाला कळालं पाहिजे की नंबर्स किती आहेत. तर मित्रांनो दोन आहेत, एक सिंग्युलर आणि एक प्लुरल. तर सिंग्युलर म्हणजे एक वचन, ज्या वस्तूचा कोणत्याही घटकाचा आपल्याला कळालं पाहिजे, घटक म्हणजे आपल्या वस्तू किंवा व्यक्ती. ज्या नामातून फक्त एकाच घटकाचा बोध होतो अशा नामाला एक वचन असे म्हणतात. त्यानंतर किती नंबर्स आहे, there are two numbers of noun. त्यानंतर काय, प्लुरल याने अनेक वचन. A noun that denotes more than one persons or things is said to be plural numbers. म्हणजे काय, ज्या नामातून एकापेक्षा अधिक घटकांचा बोध होत असेल अशा नामांना अनेक वचनी नाम असे म्हटले जाते. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कळालं पाहिजे सिंग्युलर अँड प्लुरल्स हे दोन आहेत, कशाचे, नंबरचे प्रकार आहेत. त्यामध्ये हे बघा, हे एक वस्तू एका घटकाचा बोध झाला म्हणून हे सिंग्युलर आहे.
या ठिकाणी दोन घटकांचा समूह इथे दिसत आहे, म्हणजे हे अनेक वचन आहे. याचा अर्थ आपल्याला कळायला पाहिजे NOUN NUMBERS, नामाचे वचन, ज्या नामातून एका घटकाचा बोध होतो त्यास आपण सिंग्युलर NOUN असं म्हणतो. सिंग्युलर म्हणायचं नामाचा, ठीक आहे, सिंग्युलर एक वचन. आणि प्लुरल मध्ये अनेक नामातून एकापेक्षा अधिक घटकांचा, इथे एकापेक्षा अधिक घटकांचा बोध झाला म्हणून हे प्लुरल्स आहे. कळलं मित्रांनो? आता बघूया यांचे नियम काय आहेत आणि हे नियम आपल्याला पाहणं गरजेचं आहे, त्यानुसारच आपण पुढे जाऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, चला आता आपण काही नियम अभ्यासणार आहोत जे की परीक्षेमध्ये आपल्याला फिल इन the blanks अशा परीक्षेला सामोरे जाताना या नियमावलीचा मात्र आपल्याला भरपूर फायदा होणार आहे. आणि जर हे नियम आपल्या डोक्यात परफेक्ट असतील तर मित्रांनो इथे इंग्रजी बोलण्याचा संबंध नाहीये, इथे ओळखण्याचा संबंध आहे. इथे ओळखण्यासाठी आपल्याकडे नियमावली येणं गरजेचं आहे, त्या माध्यमातून आपण हा प्रयोग करत आहोत. ठीक आहे, आणि हा प्रयोग आपल्याला नोकरीसाठी यश प्राप्त करणार आहे. म्हणून काळजीपूर्वक बघा की एक वचनी नामाचे अनेक वचनी नामामध्ये रूपांतर करताना पुढील नियम आहेत, लक्षात घ्या. परीक्षेला प्रश्न येतो, choose the correct plural form, singular form. त्यावेळेस आपल्याला याचे नियमच माहीत नसतात, म्हणून आपण काहीतरी पर्याय उत्तर शोधण्याचा प्रयास करतो. पण मित्रांनो ते शक्य नाहीये. या ठिकाणी आपल्याला ऑब्झर्वेशन करता आलं पाहिजे. ऑब्झर्वेशन केल्याशिवाय आपल्याला काहीही फरक आपल्या नोकरीवर पडणार नाहीये, लक्षात द्या. मग आता काय रूल्स आहे बरं बघा. एक वचनचे अनेक वचन करताना नामाला एस किंवा ई एस हा प्रत्यय लागतो. बघा पहिला नियम आहे. मग आम्हाला जर विचारलं choose the correct following this noun, खालील नामाचे योग्य अनेक वचन असलेला पर्याय शोधा, तर त्यावेळेस आपल्याला कळलं पाहिजे जेव्हा प्रश्न येतो choose the correct appropriate fill in the blanks, योग्य रिकामी जागा भरा, त्यावेळेस आपल्या अगोदर डोक्यात भरा आणि नंतर रिकामी जागा भरा, कारण डोक्यातूनच प्रवाह तिकडे जात असतो. आणि म्हणून अशा पार्श्वभूमी जर आपल्याला क्लिअर असतील तर कुठल्याही प्रकारची अडचण येऊ शकणार नाहीये मित्रांनो. ठीक आहे, जसं की आता या ठिकाणी बघा बॉक्स, आपण काय नियम दिले इथे, एक वचनचे अनेक वचन करताना नामाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. त्यानंतर काय आहे बॉक्स, काय झालं मित्रांनो बॉक्सेस. पण या ठिकाणी काय दिलं वीक, वीकचं काय झालं वीक्स. त्यानंतर काय मंथ, मंथचं अनेक वचन काय रे बाबा मंथ्स. इयर इयर्स. या ठिकाणी आपण एक पहिला नियम दिला की एक वचनी नामाचे अनेक वचन करत असताना त्यांचं मध्ये एस किंवा ई एस हा प्रत्यय लागत असतो. बघा मित्रांनो, नामाचे अनेक वचन होत असताना एस किंवा ई एस प्रत्यय लावावा लागतो. पण गंमत अशी आहे, एखाद्या क्रियापदाचं एक वचन करायचं असेल, तुम्ही म्हणणार मग क्रियापदाचं होतं का? होतं ना. जेव्हा क्रियापदाचं एक वचन करायचं असतं मित्रांनो, त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी एस प्रत्यय लावावा लागतो आणि नामाचं अनेक वचन करताना एस लावावा लागतो. आणि ना बघा क्रियापदाचं अनेक वचन करताना लक्षात ठेवा एस काढावा लागतो. या दोघांचा हा नियम आहे. जसं आता या ठिकाणी जर मी तुम्हाला म्हटलं इट, बघा बाळांनो इट हे हे आहे प्लुरल्स, हे अनेक वचन आहे, पण याचं एक वचन करायचं असेल तर मित्रांनो इट्स असं करावं लागेल. म्हणजे बघा क्रियापदाचं अनेक वचन करताना एस काढावा लागतो आणि नामाचं अनेक वचन करताना एस किंवा ई एस प्रत्यय जोडावा लागतो. हा दोघांचा फरक आपल्याला इंग्लिशमध्ये कुठेही कामी येऊ शकतो, म्हणून काळजीपूर्वक हा पूर्णपणे व्हिडिओ बघा की जे करून तुम्हाला वचन, नामाचे वचन या टॉपिकवर कशाही प्रकारचा प्रश्न उद्या आला तर त्या ठिकाणी जर तुमच्याकडे नियम परफेक्ट असतील तर तुम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी यश प्राप्त करू शकता. ठीक आहे. त्यानंतर बघा, जर नामाच्या शेवटी लक्ष द्या, जर नामाच्या शेवटी सी एच असेल, एस एच असेल, ओ असेल, एक्स असेल, झेड असेल किंवा एस असेल, अशी अक्षरे असतील तर लक्षात ठेवा अनेक वचनी रूप करताना ई एस प्रत्यय लागतो, अन्यथा अन्यथा यस प्रत्येक प्रत्यय जोडला जातो. बघा या ठिकाणी काय सांगितलं, ज्या नामाच्या शेवटी C H, S H, O, X, Z, S अशी अक्षरे असतील तर अनेक वचन करताना ई एस प्रत्यय लागतो. हा महत्वाचा नियम आपल्यासाठी आहे की जे करून परीक्षेला अशा प्रकारचे कुठलंही नाम येऊ शकतं आणि त्या नामाचं अनेक वचन करताना आपल्याकडे जर कुठल्याच प्रकारचा भरभक्कम नियम नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्रास होऊ शकतो, म्हणून काळजीपूर्वक नियम बघा. ठीक आहे, चला मग बघा उदाहरणार्थ बेंच, या ठिकाणी काय आलं रे बाबा सी एच, म्हणून याला काय लावलं ई एस, बेंचेस. बघा कॅच, कॅचेस, कारण काय आलं शेवटी सी एच. मॅच काय आलं सी एच, म्हणून मॅचेस. आलं लक्षामध्ये? आता हे नियम तुमच्या डोक्यामध्ये शंभर टक्के बसेल, यात काही शंका नाहीये. ठीक आहे, त्यानंतर काय दिलं रे बाबा हिरो, बघ काय आलं शेवटी ओ, म्हणजे काय झालं हिरोज, मॅचेस, कॅचेस, बेंचेस. या नियमाला अनुसरून या नामाचे अनेक वचन अशा प्रकारे केलेलं आहे आणि ते नियम तुमच्या डोक्यात शंभर टक्के बसलाच पाहिजे, तरच आपण पुढे जाऊ शकतो. ठीक आहे, चला बघा आता पुढचा नियम, रूल्स नंबर. आता या ठिकाणी आपल्याला बघितल्यानंतर एक गोष्ट कळेल, एखाद्या एकवचनी नामाच्या शेवटी बघा हा नियम खूप महत्वाचा आहे, एखाद्या एकवचनी नामाच्या शेवटी जर एफ, किंवा एफ ई असेल तर अनेक वचन करताना तो काढून त्या जागी व्ही ई एस जोडावा लागतो. बघा मित्रांनो, खूप काळजीपूर्वक नियम बघा आणि प्रत्येक नियमाचं पालन केल्याशिवाय आपल्याला तिथे कुठलंही डोकं व्यवस्थित चालणार नाही. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये इंग्रजीबद्दल जी भीती आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, हे स्पीच ग्रामर नाहीये. स्पीच मीन्स नॅरेशन, हे बडबड करण्याचं व्याकरण नाहीये, हे नोकरी लागण्याचं व्याकरण आहे. म्हणून काळजीपूर्वक हा बघा की जर नियम तुमच्या डोक्यात असतील तर तुम्हाला तिथे अडचणीला सामोरे जायची गरज नाहीये. ठीक आहे, जसं की आता या ठिकाणी बघा, सिंग्युलर मध्ये बघा काय दिलं, थीफ. काय नियम दिला आपण? एखाद्या एकवचनी नामाच्या शेवटी जर एफ किंवा एफ ई असेल तर अनेक वचन करताना तिथे काय करायचं, तो काढून टाकायचा आणि त्या जागी व्ही एस घ्यायचं. बघा थीफ या ठिकाणी काय दिलं रे, बघा थीफ या ठिकाणी काय आहे मग एफ, मग एफ आहे म्हणून एफ काढलं, इथे अनेक वचन काय केलं, थीव्ज. लक्षात ठेवा, हा खूप महत्वाचा नियम आहे. त्यानंतर काय बघा, लीफ, एफ आलं म्हणून एफ काढून टाकलं, त्या ठिकाणी काय केलं, V E S, leaves. Self बघा सेल्वेज, नीफ नीव्स, लाईफ लिव्ज. या ठिकाणी आपल्याला कळायला पाहिजे की प्रत्येक गोष्ट जी आहे, आम्हाला परीक्षेमध्ये बोलायचं नाही मित्रांनो, इंग्रजी बोलायची नाहीये, पण ओळखायची आहे आणि ओळखण्यासाठी आपल्याकडे नियम असला पाहिजे, तर आपण जाऊ शकतो. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला मी दिलं, पण मित्रांनो प्रत्येक गोष्टीमध्ये काही गोष्टी अपवाद असतात, ते अपवाद आम्हाला कळायला पाहिजे. आणि अपवाद गोष्टीमध्ये मात्र कधी कधी व्ही एस लागत नाही, फक्त एस लागतं. जसं की बघा या ठिकाणी चीप, चीप्स हे अपवाद आहे. सेफ, सेफ्स, इथे पण एफ ई आलेलं, इथे एफ आले तरी पण एस लागलं आणि इथे व्ही एस लागलेलं नाहीये. हे पण आपल्याला नियम आपल्या डोक्यामध्ये असणं गरजेचं आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इंग्रजीची भीती कमी करायची असेल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे मित्रांनो, चला पुढचा पॉईंट घेऊया. पुढचा जो रूल आहे तो रूल तुमच्या डोक्यामध्ये शंभर टक्के बसेल अशी अपेक्षा करतो. पुढचा रूल काय बघा आता. आता पुढचा रूल आहे, जेव्हा एक वचनी नामाच्या शेवटी जर, बघा नियम तुमच्या डोक्यात पाहिजे, जेव्हा एक वचनी नामाच्या शेवटी जर वाय असेल व वाय पूर्वी एखादा स्वर आला असेल तर अनेक वचन करताना यस जोडला जातो. मात्र वाय पूर्वी जर एखादे व्यंजन असेल तर मित्रांनो वायचा लोप होऊन I E S तयार होतो. खूप महत्वाचा नियम आहे मित्रांनो. जेव्हा एक वचनी नामाच्या शेवटी जर वाय असेल, लक्षात घ्या, वाय असेल तर ते वाय काढून टाकावं लागतं त्या ठिकाणी I E S. जसं लेडी, लेडीज, कळालं? अशा प्रकारचे प्रश्न येतात आणि असे प्रश्न आपल्याला कळाले पाहिजे. जसं की आता या ठिकाणी सिटी बघा, एक्झाम्पल फॉर वाय काढून काय घ्यायचंय बाबा? I S. आता परीक्षेमध्ये तुम्हाला करायचं नाहीये, ओळखायचं. जसं सिटी काय आलं? वाय. वाय काढून काय घेतलं आपण इथे? I E S, cities. आता बघा, army, armies, lady, ladies, sky, skies, country, countries, body, bodies. लक्षात मित्रांनो, आता हे नियम तुम्हाला शैक्षणिक महायुद्ध जिंकण्यासाठी या गोष्टीचा जर तुमच्या डोक्यामध्ये परफेक्ट इलाज झाला असेल तर समोर दिसणारं अचूक उत्तर तुमचं शंभर टक्के होणार. आलं का लक्षामध्ये? मग आता या ठिकाणी मी परत काय सांगितलं, एक्झाम्पल फॉर तुम्हाला मी परत सांगितलं होतं, मात्र वाय पूर्वी जर एखादं व्यंजन आलं, आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला कळायला पाहिजे, आता या ठिकाणी ओ आलेला आहे म्हणून बॉईज, पण नियम काय बघा, वाय पूर्वी एखाद्या स्वर आला तर, आता या ठिकाणी वाय पूर्वी स्वर आला तर आपल्याला माहिती आहे स्वर किती आहेत रे बाबा, पाच. जसं की ए, ई, I, O आणि यू हे पाच स्वर आहेत. मग या ठिकाणी बघा, आता वायच्या पूर्वी ओ आला म्हणजे काय आहे, स्वर आहे, म्हणून या ठिकाणी एस प्रत्यय लावायचा. या ठिकाणी बघा, toys, day, days, key, keys, donkey, donkeys, monkey, monkeys. आला लक्षामध्ये? बघा आता या ठिकाणी काय काय असे नियम दिले आपण, नियम पाठ करा. वायच्या पूर्वी जर स्वर आला, लक्ष द्या, वायच्या पूर्वी जर स्वर आला तर त्या ठिकाणी फक्त एस प्रत्यय लावायचा. म्हणून बॉयचं बॉईज, टॉयचं टॉईज, डेचं डेज, केचं कीज आणि डॉंकीचं डॉंकीज, मंकीचं मंकीज. आलं लक्षात मित्रांनो? अशा प्रकारचे नियम आपल्या डोक्यात असतील तर मित्रांनो तुम्हाला ओळखायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. Choose the correct singular form this following this, योग्य पर्याय निवडा, रिकामी जागा भरा, चूक भाग ओळखा. हे भाग सर्व करत असताना जर आपल्याकडे नियमच नसेल मित्रांनो, या व्याकरणाच्या जंगलातून जाताना शस्त्र पाहिजे नियमवालीचं, आणि नियम असतील तर तुम्ही कुठेही जिंकू शकता. ठीक आहे, चला त्यानंतर बघा पुढचे काही अपवाद नियम आहेत. बघा या ठिकाणी खूप महत्वाचे नियम आपल्या डोक्यामध्ये जाणं गरजेचं आहे, त्यानुसारच आपण फायटिंग करू शकतो. आता संयुक्त नाम जसे असतात बघा, यांचे काय करायचं, संयुक्त नामाचे अनेक वचन करताना मुख्य नामाला एस जोडला जातो. लक्ष द्या, ज्याला आपण काय म्हणतो आता या ठिकाणी संयुक्त नाम. आणि संयुक्त नाम आलं जसं की mother in law, father in law, daughter in law, sister in law etcetera, अशा प्रकारचे जे संयुक्त नाम असतात, अशा संयुक्त नामाचे अनेक वचन करत असताना मात्र जे मूळ नाम आहे त्याला आपण एस प्रत्यय लावा लागतो. जसं की उदाहरण बघा, मुख्य नाम कोण आहे या ठिकाणी, मदर आलं म्हणून इन लॉ आलं, म्हणजे mother in law, mothers in law.
लॉज करायचं नाहीये, लॉ मदर्स. त्यानंतर बघा father in law, fathers in law. ठीक आहे. त्यानंतर संक्षिप्त रूपाचे अनेक वचन करताना सुद्धा लक्ष द्या, पूर्ण विरामानंतर एस जोडून करतात. जसं की बघा एस डी ओ म्हणजे S D Os, M L A M L As, M D M Ds, C A C As. लक्षामध्ये अशा प्रकारचे नियम आपल्या डोक्यामध्ये असतील तर मित्रांनो इंग्लिशची भीती कधीच ठेवायची नाहीये. इंग्लिशची भीती जर दूर करायची असेल तर मित्रांनो आपल्या गरजू मित्रापर्यंत लिंक शेअर करा आणि हा पूर्णपणे व्हिडिओ बघा. एकदम तुमच्या मातृभाषेतून आपण इंग्लिश शिकत आहोत आणि ही भाषा आपली मातृभाषा आहे आणि सर्व आपण भाषांतर करून बोलत आहोत, म्हणजे शंभर टक्के आपल्याला ते प्रयत्न करायची या ठिकाणी आशा नक्की वाढत जाईल, यात काही शंका नाही. ठीक आहे, चला त्यानंतर आता या घटकावरील काही प्रश्न आहेत. बघा मित्रांनो, आता सर्व जर आपण अभ्यास केलाय पण या अभ्यासाच्या माध्यमातून आपल्या डोक्यामध्ये कन्फ्युजन आहे आणि ते कन्फ्युजन दूर करण्यासाठी काय करावं लागेल, आयोग कशा प्रकारचे प्रश्न विचारतो आणि हा जर मुद्दा क्लिअर झाला तर तिथे कुठल्याच प्रकारचं टेन्शन येणार नाहीये. जसं की आता या ठिकाणी बघा, इफ बघा काय दिलं त्यांनी, if the plural of thief thieves then plural form of proofs is, हे बघा हाच प्रश्न S T I P S I ला विचारला होता. तर मित्रांनो आम्हाला कळालं पाहिजे या ठिकाणी जसं थीफचं थीव्स केलेलं आहे पण कधी कधी प्रूफचं या ठिकाणी प्रूव्ह होत नाहीये तर प्रूफ्स होतो, लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणून याचा पर्याय क्रमांक सी उत्तर आहे, प्रूव्ह नाही प्रोज नाही. ठीक आहे, कळलं. त्यानंतर select the correct plural form of the given noun self. बघा मित्रांनो असिस्टंट टॅक्सला आणि एस टी I ला प्रश्न आला होता. पहिला ऑप्शन आहे सेल्फ, दुसरा आहे सेल्फ एज, दुसरा तिसरा आहे सेल्वेज आणि नन ऑफ दिस. तर बघा मित्रांनो आपण नियम दिला होता, जर नामाच्या शेवटी एफ असेल तर आपण ते एफ काढून त्या ठिकाणी काय करतो, व्ही ई एस हा प्रत्यय जोडत असतो आणि त्या माध्यमातून मग आम्हाला कळायला पाहिजे सेल्फ नाहीये, सेल्फ नाहीये तर सेल्वेज हे उत्तर आहे क्रमांक तीन. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, which is the correct form plurals of given word mango. लक्षात ठेवा, आपण सांगितलं पाहिजे की जेव्हा शेवटी बघा आता या ठिकाणी मँगोचं काय होतं, या ठिकाणी चार पर्याय दिलेत. पहिलं ऑप्शन आहे मँगोज, बी ऑप्शन आहे मँगोसिस आणि तिसरा आहे मँगोसेस. तर या ठिकाणी मित्रांनो लक्षात ठेवा मँगोज हे उत्तर बरोबर आहे, सी ऑप्शन नाहीये आणि डी पण नाहीये. ठीक आहे, त्यानंतर पुढचा एक प्रश्न आहे, त्या प्रश्नाकडे आपण वळूया, म्हणजे आम्हाला कळालं पाहिजे की परीक्षेला प्रश्नाची भूमिका कशा प्रकारची असते. बघा त्यानंतर आपण सांगितलं होतं जे संयुक्त नाम आहेत आणि संयुक्त नामाचं अनेक वचन करत असताना मित्रांनो परीक्षेला काही पण येऊ शकतं, पण आपल्या डोक्यामध्ये हा पण विश्वास पाहिजे, काही आलं तरी आपल्याला आलं पाहिजे, त्यासाठी नियम डोक्यात ठेवा. ठीक आहे, काय विचारलं पुढे बघा आता, brother in law, choose the plural form of this word S T I. याने पी एस आय यांना विचारलं होतं. आपल्याला कळालं मुख्य नावाला एस प्रत्यय लागतो मित्रांनो. या अनुषंगाने ब्रदर इन लॉ नाही, तर याचं उत्तर आहे brothers in law, brother on laws नाही. म्हणून कारण आपल्याला कळालं पाहिजे संयुक्त नामामध्ये जे मूळ नाम आहे त्या नामालाच एस प्रत्यय लावावा लागतो. मित्रांनो, विविध घटकावर आपण चर्चा केली, नियम अभ्यासले, शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा होईल. तर मित्रांनो, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या भागामध्ये आपण इथे थांबणार आहोत. पुढील भागामध्ये नवीन टॉपिक घेऊन तुमच्यासाठी परत सुरुवात करणार आहोत. सो सर्वांना all the best, thank you.